आता खूप जाहीर आभार कर- व्यक्त करायचे आणि मनापासून आभार करायचे. ते मी फक्त माझ्यातर्फे आणि बाळासाहेबांतर्फे ते आभार व्यक्त करत नाहीये, तर ते संपूर्ण महाराष्ट्राच्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांकडनं आभार व्यक्त करते आहे. कारण पक्षासाठी, पक्ष टिकवण्यासाठी आणि पक्षाला एक जिंकून देण्यासाठी जेव्हा त्याग करायची वेळ येते तेव्हा तो अत्यंत सहजपणे त्याग करणारा नेतृत्व आणि कार्यकर्ते ज्या पक्षामध्ये असतात त्याच पक्षाला भवितव्य असतं. दामूभाऊ जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष होते. हा सगळा भाग हद्दवाढीमध्ये अकोला महानगरामध्ये समाविष्ट झाला. त्याच्यानंतर सतरा साली सुद्धा त्यांनी इच्छा व्यक्त केली होती निवडणूक लढवण्याची. तेव्हाही बाळासाहेब त्यांना म्हणाले की दामूभाऊ तुम्ही ज्येष्ठ नेते आहात, तुम्ही आता थोडंसं थांबा, नवीन भाग आलेला आहे, आपण शहरातल्या लोकांना संधी देऊया. पाच वर्ष ते सातत्याने पक्षाचं काम करत राहिले. यावेळेला सुद्धा त्यांची निवडणुकीला इच्छा होती, पण जेव्हा पॅनलचं गणित बसत नाहीये, मलकापूर आणि शिवडीतनं दोन दोन उमेदवार देणं, ज्यांना मागच्या वेळेला जे अत्यंत कमी मतांनी पडले त्यांना संधी देणं, काही नवीन मायक्रो ओबीसीना संधी देणं, ही जी काही पक्षाची धोरणं होती त्या धोरणामध्ये बसवण्याच्या मध्ये जेव्हा सीटचं अरेंजमेंट जमत नव्हतं तेव्हा दामूभाऊंना कोणी विनंती करावी लागली नाही, त्यांनी स्वतःहून निर्णय घेतला, जर गणित बसत नसेल तर मी आता थांबतो, आणि त्यांनी शांतपणे थांबण्याचा निर्णय घेतला. आज माझ्याबरोबर इथे माझ्या तीन सहकारी आहेत, मैत्रिणी आहेत. त्यातलं पहिलं नाव घेतले मी संगीताई खंडारेंचं, पण संगीतांनी आतापर्यंत तीन वेळेला तिकीट मागितलं होतं, उमेदवारी मागितली होती आणि तरी दरवेळेला काही ना काही कारणामुळे संगीताला उमेदवारी मिळू शकली नाही. म्हणजे वीस वर्ष सातत्याने काम करणारी, रस्त्यावर उतरून आंदोलन करणारी, काहीही पक्षाचा कार्यक्रम असेल तर हक्काने अरे संगीताला फोन करा ती बघेल असं तिच्याबद्दल सांगितलं जातं. अशी कार्यकर्ती सुद्धा नाराज झाली, माझ्याशी फोनवर भांडली तरी सुद्धा तिला कोणीही विनंती करावी लागली नाही. तिकीट डिक्लेअर झाल्या झाल्या तिने अर्ज मागे घेतला. दुसऱ्या आहेत म्हणतात तरी इथे त्या माझ्याबरोबर संपूर्ण लोकसभा विधानसभा सगळीकडे फिरत होत्या. त्यांना तर तिकीट मिळत नाही लक्षात आल्यावर त्यांनी फॉर्म सुद्धा भरला नाही, त्यांनी मागे घ्यायची सुद्धा वेळ आणली नाही. पण त्या लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये किती घरोघरी फिरल्या हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलेले, तुमच्या इकडे त्या प्रचाराला आहेत. तिसऱ्या इथे आहेत त्या मायाताई इंगळे आहेत, त्यांना पण त्या इच्छुक होत्या, त्यांना सुद्धा निवडणूक लढवण्याची इच्छा होती, फॉर्म भरला होता, पण त्यांना सुद्धा कोणी विनंती करण्याची वेळ आली नाही. जेव्हा एबी फॉर्म दुसऱ्याला दिला गेला तेव्हा त्यांनी आपण होऊन जाऊन त्यांचा फॉर्म विड्रॉ केला. आणि मला दोन सहकारी मित्रांचे आभार मानायचे.
एक म्हणजे देवेश पातोडे, ज्यांनी सुद्धा विनंती केल्यानंतर त्यांचा अर्ज मागे घेतला आणि पक्षाच्या विरोधामध्ये मी काम करणार नाही या भूमिकेतनं थांबले. आणि आता ज्यांनी माझा सुरुवातीला सत्कार केला ते सागर इंगळे, त्यांनी सुद्धा पक्षाचा उमेदवार निवडून यावा म्हणून फॉर्म मागे घेतला. मी या पाच जणांची आता नावं घेतली कारण हे प्रमुख पक्षाचा चेहरा असलेला, पक्षासाठी अनेक वर्ष काम केलेला चेहरा आहे. पण असे अनेक जण असतील की ज्यांनी मागच्या पाच दहा वर्षामध्ये पक्षाचं काम केलंय, वेगवेगळ्या पक्षाच्या आंदोलनामध्ये ते सहभागी झाले, लोकसभेला आणि विधानसभेला जीवापाड मेहनत घेतली आहे, पण त्यांना तिकीट मिळू शकली नाही.
और एक काम करो, उनके नाम और मेरे को नाम मैसेज कर दे पहले मतदान के नाम।
त्या सगळ्या आणि त्या सगळ्यांनी फॉर्म भरले नाहीत किंवा फॉर्म मागे घेतले, त्या सगळ्यांची नावं घेतली नसली तरी त्यांचे मनपूर्वक आभार. व्यक्तीपेक्षा म्हणजे आपण सगळे इथे जास्ती धम्माचं शिकवण पाळणारी लोक आहोत आणि धम्माच्या शिकवणीमध्ये व्यक्तीपेक्षा संघ मोठा, संघाची शिस्त महत्वाची, संघाचे आदेश महत्वाचे आणि संघाचं एकीकरण महत्वाचं या मानणाऱ्याच्या आणि या बुद्ध तत्वज्ञानातलं काम करणारे आपण लोक आहोत. आणि या या सगळ्यांनी ते स्वतः आचरणात आणलेलं आहे, याच्याबद्दल मला त्या सगळ्यांचं खूप कौतुक करावं असं वाटतं. मला कल्पना आहे की आपण जेव्हा पाच वर्ष सातत्याने काम करत असतो, निवडणुका लढवण्याची इच्छा प्रत्येकालाच असते. आपण कधीतरी निवडून निवडणूक लढवून बघावी असं वाटतं, मी काम केलंय मला न्याय मिळावा असं असं वाटतं. पण खरंच जेव्हा एखाद्या प्रभागामध्ये तिकीट एकालाच दिलं जातं तेव्हा उरलेल्यांना नाराज वाटणं, वाईट वाटणं सहज मी समजू शकते. एक दोन दिवसाचं रडू येणं, घरात बसणं हेही मी समजू शकते. पण त्याच्यानंतर जर आपण खरे बुद्धाचे पाईक असू, आपण खऱ्या अर्थाने शाहू फुले आंबेडकरी परंपरेचे पाईक असू, तर पक्षहितासाठी आणि जनहितासाठी माघार घेण्याची भूमिका प्रत्येकाने घेतली पाहिजे असं मला वाटतं. हा सगळा भाग हद्दवाढीमध्ये महा अकोला महानगरपालिकामध्ये आलेला आहे. ज्या काही या भागाचा विकास झाला असेल तो विकास हा फक्त ग्रामपंचायत जेव्हा होती तेव्हा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून झालेला आहे. सतरा साली हद्दवाढ झाल्यानंतर जी पहिली इलेक्शन झाली त्याच्यानंतर या प्रभागाचा विकास झालेला नाही. दलित वस्तीचा निधी आत्ता निवडणुकीच्या तोंडावर इथे येऊन पडला. ही फक्त राहुल नगरची किंवा प्रभाग चौदाची परिस्थिती नाही. मी गेले चार दिवस अकोल्याच्या कानाकोपऱ्यामध्ये सभा घेतली आणि सगळ्या ठिकाणी ही परिस्थिती आहे की महानगरपालिकेचा कालावधी बावीस साली संपला, त्याच्यानंतर इथल्या नगरसेवकांच्या हातात काहीही निधी नव्हता. त्या नगरसेवकांच्या हातात निधी नसला तरी आत्ता प्रशासक असताना, कमिशनरच्या हातात निर्णय असताना अचानक सगळ्या वस्त्यांमध्ये, सगळ्या बौद्ध वस्त्यांमध्ये रस्त्याची कामं सुरू झाली आहेत आणि भाजपचे कार्यकाळ संपलेले सगळे पदाधिकारी त्याचं श्रेय घेत आहेत, याचं गणित तुम्ही लक्षात घ्या. कुठल्याही प्रशासकाने निपक्षपाती असावं अशी अपेक्षा केली जाते. महानगरपालिकेचा कालावधी संपल्यानंतर मग कमिशनर हे काम करत होते. कमिशनर हे काम बावीस सालानंतर आतापर्यंत करू शकले असते. ते निवडणुकीच्या आधी एक दोन महिनेच का सुरू झालं याचा सुद्धा आपण विचार करण्याची गरज आहे. मी आज इथे उपस्थित असलेल्या सगळ्या उमेदवारांच्या वतीने तुम्हाला आश्वासन देते की येणाऱ्या पंधरा तारखेला चार मतदानाला गेल्यावर चार ठिकाणी आपल्याला गॅस सिलेंडरचं चिन्ह दिसेल. चारही ठिकाणी गॅस सिलेंडरच्या चिन्हासमोरचं बटन दाबायचं, इकडे तिकडे बघायचं नाही. एक दोन तीन चार अशा चार ठिकाणी गॅस सिलेंडर असेल, चारही ठिकाणी बटन दाबायचं आणि त्याच्यामध्ये मागे मागे यायचं. आपण संपूर्ण पॅनल निवडून देऊया. राहुल नगरचा रस्त्याचा प्रश्न असेल, विहाराचा नूतनीकरणाचा आणि विहार अधिक चांगलं करण्याचा प्रश्न असेल.